आमदार नारायण कुचे यांचा पाठपुरावा यशस्वी. अंबड बसस्थानक पुनर्बांधणीसाठी तब्बल सहा कोटी पंच्याहत्तर लाखाचा निधी मंजूर. आमदार नारायण कुचे यांची माहिती. अंबडकरांसाठी मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. आमदार नारायण कुचे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला अखेर यश आलं असून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या जालना विभागातील अंबड बसस्थानकाच्या पुनर्बांधणीसाठी तब्बल सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधीस प्रशासकीय व वित्तीय मान्यता मिळाली आहे. या भव्य निधीमुळे अंबड बसस्थानकाचा संपूर्ण कायापालट होणार असून आधुनिक सुविधा, प्रवाशांसाठी सुसज्ज प्रतीक्षागृह, स्वच्छता व्यवस्था तसेच अत्याधुनिक बांधकामामुळे शहराच्या सौंदर्यात भर पडणार आहे. अंबड शहराच्या विकासासाठी त्या दृष्टीने हा मोठा टप्पा मानला जातोय. या निधी मंजुरीबद्दल आमदार नारायण कुचे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे तसेच उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार तसेच परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांच्यासह महायुती सरकारचे आभार मानले आहे. अंबडच्या विकासाला गती देणारा हा निर्णय ठरला असून लवकरच बसस्थानकाच्या कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती मिळत आहे. या संदर्भात नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून विकासाच्या दिशेनं आणखी एक मोठे पाऊल अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
नमस्कार. अंबड बसस्टँडसाठी जो पाठीमागे अपघात झाला होता, त्या बसस्टँडच्या काही दुरुस्तीसाठी आपण या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या परिवहन खात्याचे मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांना काही निधी मागितला होता. तो निधी सहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर करून दिला. त्याबद्दल मी शासनाचे मनापासून आभार मानतो आणि अंबड तालुक्यातील जनतेला सांगतो की एक चांगलं सुसज्ज बसस्टँड अंबडचं होईल ही शाश्वती देतो आणि पुन्हा एकदा आभार सरकारचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.